सगळीजण गाडीकडे बघत चालले, बघत चालले, बघत चालले. खुशखबर, खुशखबर, दापोलीकरांसाठी खुशखबर. एस टी महामंडळातर्फे सुरू करण्यात आलेल्या E-Shivai Buses आता सुरू होणार तुमच्या आमच्या दापोली नगरीमधून. विदर्भ मराठवाड्यामध्ये E-Shivai Electric बसने धुमाकूळच घातलाय. आता कोकणात देखील नमन करत डबल बारीचा जंगी सामना होणार. त्यापैकी ठाणे विभागातील ठाणे आगारला बसेस मिळाले आहेत. आता रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली आगारात देखील दहा बसेस दिल्या गेल्या आहेत. पाच बारा मीटर E-Shivai Electric Bus, उर्वरित पाच नऊ मीटरच्या मिनी इलेक्ट्रिक बस. दापोलीवरून मुंबई ठाण्यासाठी जाणारे जे मार्ग आहेत काही प्रमाणात अरुंद तर काही प्रमाणात नागमोडी वळण देखील आहेत आणि यासाठी E-Shivai बसला मात्र चॅलेंजिंग असेल. सध्या तरी दापोली ठाणे, दापोली बोरिवली, दापोली सातारा, दापोली पुणे या रूटवरती बसेस सुरू आहेत आणि यामधून आज आपला प्रवास होणार बारा मीटरच्या E-Shivai बसने दोनशे दहा किलोमीटरचा, कुठून दापोली ते ठाणे खोपट बसस्थानक. अतिशय रंजनकारक असा प्रवास होणार आहे, कारण पहिल्यांदाच कोकणातल्या लेलँडच्या रस्त्यावरून धावणार थेट ओलेक्ट्रा कंपनीची E-Shivai Electric Bus. जाणारा मार्ग कोणता, तिकीट भाडे किती आणि अतिशय महत्त्वाचं कोण कोणत्या ठिकाणी आपली एस टी बस थांबणार, संपूर्ण माहिती दिली जाईल. आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर मी भूषण गावडे स्वागत करतो आपल्या आजच्या E-Shivai बस प्रवास व्हिडिओमध्ये. लोकेशन दापोली बस स्थानक, संपूर्ण हा दापोली तालुका, दापोली शहर. वाजले सकाळचे पावणे आठ. बघू शकता सगळीकडे चिखल झालाय, कारण मध्यरात्रीपासून कंटिन्युअस खेड, चिपळूण, इव्हन दापोली या भागामध्ये पाऊस पडतोय. मी ज्या बसने प्रवास करणार ती आहे बारा मीटरची इलेक्ट्रिक बस. समोर बघू शकता मिनी बस लागली आहे नऊ मीटरची. एस टी महामंडळातर्फे चालवण्यात आलेली नऊ मीटर ओलेक्ट्रस कंपनीची मिनी बस. जरा कमेंट करून सांगा कशी दिसते आपली इलेक्ट्रिक लाल परी. बाहेरून तर कलर डिझाईन वगैरे छानपैकी केलंय, पण आतमधून सीट मात्र कॉन्स्टंट आहेत, पुशबॅक वाल्या नाही. पावसाचा राव काही नियम नाही, कधी बी बरसल आणि त्या दुष्काळात तेरावा महिना म्हणजे छत्री देखील नाही आणले. प्रवासाला सुरुवात व्हायला वेळ आहे, म्हटलं आधी मस्तपैकी नाश्ता करून घेऊ. आणि या ठिकाणी स्टॉल आहे, छोटासा स्टॉल आहे, ब्रह्मा नाश्ता सेंटर, अस्सल कोल्हापुरी. तर नाश्ता करून घेऊ पटकन पटकन आणि मग इलेक्ट्रिक बस प्रवासाला सुरुवात करू. धन्यवाद. आपली बस लागायला फक्त पंधरा मिनिटं राहिले आहेत आणि कडाक्याचा ऊन पडलाय, बघू शकता. बस डेपोच्या बाहेरच गुरु दत्तात्रयांचे मंदिर आहे, श्री गुरुदेव दत्त. आणि याच ठिकाणी आपली एक सबस्क्रायबर भाऊकी भेट झाली. नमस्कार, नाव आपलं?
नमस्कार. साईराज पालकर.
कसे वाटत आपले प्रवासाचे व्हिडिओ?
मस्त, मी बघतो नेहमी.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. आता कुठे चालले तुम्ही?
पंढरपूर वारीला.
आ, कार्तिक एकादशी.
हा.
बोला पंढरीनाथ भगवान की जय.
जय.
चला मंडळी, दोन तासाच्या प्रतीक्षेनंतर आपली ई शिवाई दापोली ते ठाणे बस लागलेली आहे फ्लॅट क्रमांक एक नंबरला. दापोली ते ठाणे ई शिवाई बसचा जो मार्ग आहे असा काही, दापोली निघाली मंडणगड, पुढे गोरेगाव, गोरेगाव म्हणजे आंबेत मार्गे माणगाव, पनवेल, ठाणे, ठाणे खोपट हिचा शेवट बसस्थानक. दापोली आगाराला एकूण बारा मीटरच्या पाच ई शिवाई बसेस मिळाले आहेत. त्यापैकी सातारा, स्वारगेट, बोरिवली, मुंबई आणि ठाणे या रूटवरती सुरू आहे. मी ज्या बसने प्रवास करतोय तिचा टायमिंग आहे सकाळी साडे दहा वाजता, जी सुटणार कुठून? दापोलीवरून ठाणे खोपटसाठी. निर्धारित वेळेमध्ये ऑन टाइम साडे दहा वाजता आपली बस रवाना होते ठाणे दिशेने. एकूण प्रवासी अंतर दोनशे दहा किलोमीटर. जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघते दापोलीमधून, कारण दापोली इथून मुंबई म्हणा, ठाणे, इव्हन बोरिवली, विरार, कफ परेड या दिशेने लक्झरी बसेस देखील सुरू आहे, जसे की नंदाई, अश्विनी, सुप्रिया आणि या सगळ्यांमधून टॉप वनचा ब्रँड नाद भयंकर गौरी शंकर. मंडळी, ई शिवाई बसने मी भरपूर वेळा प्रवास केला आहे. बसमध्ये प्रवाशांसाठी कोणकोणत्या सोयीसुविधा प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत आलो आहे, पण दापोलीकरांसाठी या सर्व नवीन गोष्टी नाही दाखवल्या झोप आहे माका वाळण्यात कुट्टीत आणि चांगलो खदलवून टाकती. ई शिवाई बस संपूर्ण शंभर टक्के बॅटरीवर चालणारी, एक ते पंचेचाळीस आसन क्षमता, टू बाय टू व्हेरियंटचे फुल्ली पुशबॅक सीट, प्रवाशांना चार्जिंगसाठी यू एस बी प्लग, आलिशान कर्टन्स, सनवायझर, तांदळाच्या गोणी आणि पोत्या ठेवण्यासाठी हेवी लगेज स्पेस आणि सेफ्टी पॉईंटसाठी तीन तीन सी सी टी व्ही कॅमेरे लावले आहेत. ई शिवाई बस इलेक्ट्रिक बस, त्यामध्ये ए सी, चांगल्या सोयीसुविधा, म्हणजे तिकीट दर पण जास्तच असणार. नेमका किती सांगतो ना, जल्ला आधी प्रवासाला सुरुवात तरी करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
लागली ही ओढ तुझी आज या मनाला, पाहतो मी वाट तुझी खास या क्षणाला. तुझ्या स्पर्शाने मला लागला हा छंद असा, बोलण्यातून हा तुझ्या वाजतो मृदुंग जसा. चाहूल लागली तुझ्या येण्याची आज.
स्वागतम सुस्वागतम मंडणगड तालुक्यातील मंडणगड बस स्थानक या ठिकाणी. वाजले दुपारचे अकरा पंचावन्न. तब्बल दीड तासामध्ये आपण पोहोचलो दापोली ते मंडणगड. या दरम्यानचे जे अंतर आहे चाळीस किलोमीटर आणि लागणारा कालावधी बघा दीड तास. कारण रोडची कंडिशन मध्ये मध्ये लय म्हणजे लय बेकार आणि त्यात अरुंद रस्ता, समोरून गाड्या पण लय भयानक आणि अशा रोडवरती गाडी सुसाट पळवणं म्हणजे जीवासोबत धोकादायक खेळण्यासारखे आहे. बाकी मंडणगडची पब्लिक तर बाई नाद खुळा.
लाटवण फाटा बसून जशी आपली गाडी पुढे येते गावागावातून सगळी जण गाडीकडे बघत चालले बघत चालले बघत चालले. अरे आपली गाडी पण ना एकदम ढिंच्याक ढिंच्याक ढिंच्याक. कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघते मंडणगडवरून आणि तुमच्या आवडत्या डिजिटल क्रिएटर किंवा इन्फ्लुएन्सरचं नाव देखील सांगू शकता. याच्या मागचा रस्ता बघताय जो जाईल थेट वेळास बाणकोट या दिशेने. दापोली आगाराला एकूण दहा इलेक्ट्रिक बसेस वितरण केले आहेत, ज्यापैकी पाच बारा मीटर ई शिवाई, त्यापैकी आज आपला प्रवास होतोय ठाण्यापर्यंत आणि उर्वरित पाच नऊ मीटर मिनी बस. त्या मे बी बस चालत असतील, दोन रूटवर बघितले मी चालतायत, एक दापोली दाभोळ आणि दुसरा दापोली खेड, खेड दापोली. आणि बारा मीटरच्या ज्या बसेस चालू आहेत त्या ठाणे, बोरिवली, स्वारगेट आणि सातारा या रूटवर सुरू आहे. अद्याप तरी दहा बसेस दिल्या आहेत, पुढे भविष्यामध्ये अजून बसेस वाढण्याची शक्यता जास्त आहे, कारण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये प्रत्येक आगारांमध्ये इलेक्ट्रिक बसेस मिळाले आहेत. फक्त कोकण विभाग राहिला होता, तो ठाणा आगाराने पूर्ण केला आणि आता दापोली आगाराने. तुम्ही सुद्धा प्लॅन करताय दापोली ते ठाणे किंवा ठाणे ते दापोली ई शिवाई बसने प्रवास करायचा, टायमिंग लक्षात ठेवा. दापोलीवरून सकाळी साडेदहाला बस रवाना होते ठाण्यासाठी, जे तुम्हाला संध्याकाळी पाच किंवा सहा पर्यंत सोडेल, depends on traffic and road condition. आणि ताबडतोब रात्री साडेनऊला रवाना होते ठाण्यावरून दापोलीसाठी, जे तुम्हाला पहाटे चार किंवा पाचला सोडेल. सध्या तरी जे रूट दिले गेले आहेत ते टेम्पररी दिले गेले आहेत, कारण यांची बुकिंग ना ऑफलाईन दिली आहे ना ऑनलाईन दिली आहे. कारण म्हणजे तुम्ही आलात तर तुम्हाला तिकीट मिळेल आणि बसायला जागा सुद्धा. दापोली ते ठाणे या प्रवासासाठी मी तिकीट भाडे दिले आहे प्रति पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये. किती? पाच आठ आठ पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये, ज्यात महिलांना पन्नास टक्के तिकीट प्रवास आणि वरिष्ठ अमृत ज्येष्ठ नागरिक किंवा ज्येष्ठ नागरिक ज्या सवलती आहेत त्या सर्व लागू आहेत. फक्त वन फोर्थ ही सेवा, हँडिकॅपची सेवा ई शिवाई किंवा ई शिवनेरीच्या कोणत्याच बसेसमध्ये लागू नाही, बाकी सर्व लागू आहेत. आरामात बिंदास झोपून प्रवास करा.
चला आंबे चला.
दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांनी आपली बस पोहोचली आंबेत बस स्थानक. एकंदरीत रत्नागिरी जिल्ह्याची हद्द समाप्त करत प्रवेश केला रायगड जिल्ह्यामध्ये, तालुका म्हसाळा, जिल्हा रायगड. आणि तुम्ही पाहिलं की रस्त्याची कंडिशन किती किती बेकार होती, मध्ये मध्ये खड्डे, त्यामुळे गाडीचा स्पीड हा मेंटेन करावा लागतोच. आता खऱ्या अर्थाने पुढचा मार्ग बघायला मिळणार आहे तो म्हणजे घाट सेक्शन, आंबेतचा घाट. त्या ठिकाणी गाडी कशी टर्न मारते, कशी पुन्हा उतार घेते, कुठे कुठे पिकअप घेते.
ही
त्यासाठीच घरी जाणार उतरायला.
तोंडाने लाव की रिवर्सला टाकू?
हा बुवा गणपतीचा.
वा भाई वा, पॉवरफुल पॉवरफुल ड्रायव्हिंग झाली आपल्या चालक दादांची. एकदम शार्प टर्न, वेळेवरती जी काही घेतली पाहिजे काळजी ती आपल्या चालक दादांनी घेतली आणि यशस्वीरित्या घाट प्रवास उतरला. वाजले दुपारचे एक दहा. लोकेशन गोरेगाव बस स्थानक. हे गोरेगाव अंधेरीवाला गोरेगाव नाही, तर आमच्या कोकणातलं गोरेगाव, रायगड जिल्ह्यातलं गोरेगाव. जेवणासाठी दहा मिनिटाचा ब्रेक घेतलाय. श्री चाळोबा एस टी कॅन्टीन, मस्तपैकी जेवण घेऊ. आणि या कॅन्टीनचं जेवण तर बाई लाजवाब. श्री चाळोबा एस टी कॅन्टीन गोरेगाव, म्हणजे गोरेगाव बस स्टँडची कॅन्टीन. बघू शकता प्रवाशांची किती गर्दी झाली जेवणासाठी. आणि आजच्या दुपारच्या जेवणात देखील मी माझा मेनू मागवलाय, साधं वरण भात. आणि बघू शकता भाताची क्वांटिटी किती आहे. नेहमीप्रमाणे अजब गजब नाद खुळा. तुम्ही कधी या रूटने प्रवास करणार असाल मुंबईवरून दापोली किंवा इव्हन म्हसाळा, श्रीवर्धन आणि गोरेगावला जर तुमची गाडी थांबली एस टी स्टँडला जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी, तर हमखास शंभर टक्के सजेशन आहे की तुम्ही या ठिकाणी जेवण करा. घरून आणलं असेल नो वरी, पण नाही आणलं असेल तर आवर्जून डाळ भात किंवा शाकाहारी थाळी ट्राय करू शकता. एक नंबर जेवण काय होतं राव, पॉवरफुल. शंभर टक्के सजेशन आहे. कधी या रूटने आला तर आवर्जून गोरेगाव एस टी बस स्टँड कॅन्टीनमध्ये श्री चाळोबा एस टी कॅन्टीनचा वरण भात किंवा स्पेशल व्हेज थाळी नक्की ट्राय करा. सुरुवातीला मला शंका होती की आपल्या बसमध्ये प्रवासी वर्ग मिळेल की माहीत नाही, कारण ए सी, त्यात तिकीट भाडे जास्त, पण विश्वास नाही ठेवणार, आपली गाडी ऐंशी टक्के दापोलीमध्ये पॅक झाली. आता ती पब्लिक कुठून आली आणि का, कशासाठी, ते मी तुम्हाला डायरेक्ट ठाण्याला गेला सांगतो की पब्लिक कुठून आली अचानक. दापोली आगारांना ज्या पाच नवीन ई-शिवाई बसेस मिळाल्या आहेत, एकदम नवीन नवीन कोऱ्या कोऱ्या आता दिसतात बऱ्यापैकी. जरा एक वर्ष वाट बघूया, तेव्हा समजेल कशी अशी कंडिशन राहते ती. गोरेगाव बस स्टँडच्या कॅन्टीनमध्ये पोटभर मस्तपैकी जेवण झाले. तेथून निघत लोणेरे फाटा आला. तेथून कोकणवासियांचा आणि सगळ्यांच्या लाडक्या आवडत्या N H sixty six Mumbai Goa हायवेला लागलो. माणगावपर्यंत चांगला दणदणीत आहे, पण इंदापूर नंतर अर्र कमरेची पार भजी होऊन जाते.
हा मस्तपैकी एक झोप काढली, चांगला आराम झाला, जेवलो, भात खाला, त्यामुळे सगळी झोप अंगावर येते. कुठून? गोरेगाव ते रामवाडी. बरोबर साडेतीनला आपली बस पोहोचली रामवाडी बस स्थानकात. झोप तर लागली, पण यार खड्डे त्यांचा काय, आवशी खाल्यान कोल्यान तो इंदापूर पासून नागोठण्यापर्यंत जे काय खड्डे आहेत ना राव, लय म्हणजे लय बेकार. मागे प्रवास केला होता एवढे खड्डे नव्हते, पण अचानक कुठून उगले काय माहिती. हा पाऊस पडता ना चांगलं झोडताय की का. एक अपडेट महत्वाची, आपली बस भलेही ई शिवाई असली, प्रीमियम कॅटेगरीची असली, सगळ्या बस स्टँड वरती गाडी थांबत जाते. मंडणगड, आंबेत, गोरेगाव, माणगाव, इंदापूर, इव्हन वडखळ, आता रामवाडी. बस याच्या पुढे डायरेक्ट पनवेल आणि मग आपला लास्ट स्टॉप ठाणे. ई शिवाई बसचा प्रवास पूर्ण झाला दापोली ते ठाणे. सकाळी साडे दहा वाजता केली होती प्रवासाला सुरुवात, जी या ठिकाणी येऊन सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी पूर्ण झाली. एकंदरीत पावणे आठ तासांचा प्रवास झाला दापोली ते ठाणे. एकूण प्रवासी अंतर किती? दोनशे दहा किलोमीटर. माझ्यासोबत आपले आजचे बस वाहक माऊली, आपलं नाव?
पालवे.
पालवे, आडनाव पालवे. मग आता बस रिटर्न कितीला रवाना होणार?
साडेनऊ.
साडेनऊला. मग तोपर्यंत आता चार्जिंग बिर्जिंग करून घेईल. मग तुम्ही जेवणाचं वगैरे कसं करता मग आता?
तिथंच जेवण झालं.
इथे कॅन्टीनमध्ये. ओके. आणि आपले बस चालक आहेत. नमस्कार माऊली, छान वाटलं प्रवास करून आणि अतिशय आनंद झाला की आपले जे कंत्राटी चालक आहेत, जे भरले आपल्या एस टीच्या इलेक्ट्रिक बसमध्ये, ते सगळे भूमिपुत्र आहेत. दापोलीचे ना?
होय.
दापोली कुठे?
काय कोण?
नाव आपलं?
साई विवेक कदम.
कदम.
हा.
ओके, छान, मस्त गाडी चालवली, धन्यवाद. दापोलीच्या कदम भाऊनी जी काय बस चालेल ना, नंबर वन. बस स्टँडचा परिसर बघा, पूर्ण रिकामी आहे, कोण नाही. आता आपली बस जाईल चार्जिंग करण्यासाठी आणि रात्री साडेनऊला रवाना होईल दापोलीसाठी. क्रू काही चेंज होणार नाही, जे चालक वाहक गाडी घेऊन आले तेच घेऊन जातील. दापोली आगाराला मिळालेल्या ई शिवाई बसेसचे तीन ते चार रूटवर गाड्या सुरू आहेत. हा केला ठाणे, दुसरा स्वारगेट, तिसरा सातारा, चौथा बोरिवली किंवा मुंबई. मुंबईची आयडिया नाही, पण बोरिवली मात्र हमखास आहे. पण हे जे रूट दिले गेले ते कायमस्वरूपी नसून तात्पुरते दिले गेले, कारण बघावं लागेल की गाडीचा पिकअप आणि गाडीचं इन्कम कोणत्या रूटवरून जास्त होतंय. कारण ठाणेमध्ये जे प्रवासी होते, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गाडी जागेवरच भरली, परंतु जागेवर भरली कारण साडेनऊची काय साडेसातची बस होती दापोली नालासोपारा, ती कॅन्सल केली का पंढरपूर यात्रा होती म्हणून ती बस तिकडे फिरवली आणि ही बस कॅन्सल केली. कोणती? दापोली नालासोपारा. आणि ज्या ज्या प्रवाशांची बुकिंग होते त्या सर्वांना या बसमध्ये शिफ्ट केलं. म्हणजे त्यांनी तिकीट काढलं तीनशे साडेतीनशे रुपयाचं आणि प्रवास केला मस्तपैकी ई शिवाई बसमधून. ज्यांचं बुकिंग आहे नालासोपारापर्यंत ते आता वाट बघतायत कोणती बस येते विरार पालघर या दिशेने जायला, आणि ज्यांचं ठाण्यापर्यंत होतं त्यांची तर चांदीच चांदी झाली. कोकणातल्या रत्नागिरी विभागातील दापोली आगाराच्या ई शिवाई बसचा हा थोडक्यात छोटासा माहितीभर प्रवास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास काय करूचा, लाईक करू, सर्वांना शेअर करत आपल्या पेजला फॉलो करा. अतिशय महत्त्वाची बातमी द्यायची राहिली, एस टी महामंडळाचा पास आहे, आवडेल तिथे कुठेही प्रवास, त्यामध्ये ई शिवाई बसचा पास देखील ऍड केला आहे. चार दिवसांसाठी दोन हजार बासष्ट रुपये आणि सात दिवसांसाठी तीन हजार सहाशे एकोणीस रुपये. हा पास तुम्ही काढला तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही ई शिवाई बसमध्ये आरामात प्रवास करू शकता. चार दिवसांमध्ये किंवा सात दिवसांमध्ये अनलिमिटेड किती फिरा. फक्त ई शिवाई नाही, एस टी महामंडळाची साधी बस, शिवशाही बस, स्लीपर बस या बसेसमधून देखील तुम्ही आरामात प्रवास करू शकता. फक्त ई शिवनेरी सोडून त्या बसमध्ये पास व्हॅलिड नाही. चला चला चला, आता मी चाललो माझ्या घरी मुलुंडला. बस तर मग माहिती आवडली तर नक्की लाईक करून सर्वांना शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.